प्रिय भक्तांनो, आज तुमच्या समोर आलेला हा बाळूमामांचा प्रेमळ व भक्तिमय संदेश, याकडे कोणत्याही परिस्थितीमध्ये दुर्लक्ष करू नका, कारण आज स्वतः भगवंत आपल्या भक्तांना काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये आज या संदेशाला दुर्लक्ष करू नका. प्रेमळ भक्ता, होय, लक्षात घे, ज्यावेळी तुझा जन्म होतो ना त्यावेळी मात्र प्रत्येकजण तुझ्यावरती प्रेम करत असतं. म्हणजे ज प्रत्येक व्यक्तीचा जेव्हा जन्म होतो ना त्यावेळी नक्की त्याच्यावरती सर्वात जास्त प्रेम केलं जातं आणि ज्यावेळी व्यक्तीचा मृत्यू होतो ना तेव्हाही त्याच्यावरती प्रेम केलं जाईल. मात्र लक्षात घ्या, या जीवनाच्या मधील काळात मात्र तुम्हाला असं चालून घ्यावं लागेल. म्हणजे लक्षात घ्या, जेव्हाही तुमच्या आयुष्याचा मध्यभाग असतो ना भक्तांनो, त्या नक्की मध्यभागामध्ये तुम्हाला प्रचंड जास्त सुख दुःखांचा नक्की सामना करावा लागेल. प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्यात जोही तुला रडवल त्याला मी रडवेल. फक्त आज मी पाठवलेला हा देवी स्वरूपी संदेश जो आहे ना, याकडे कोणत्याही परिस्थितीत दुर्लक्ष करू नको, कारण खास तुझ्यासाठी मी हा देवी स्वरूपी संदेश आणलेला आहे. लक्षात घ्या, नेहमी आयुष्यामध्ये बरं का हे महत्त्वाचे आहे. पैसा म्हणजे तुमच्यासाठी सर्वस्व आहे असे अजिबात नसते भक्तांनो, पण असा निर्थक संदेश देण्याआधी तुम्ही पुरेसा पैसा कमवला आहे ना याची नक्की खात्री करून घ्या. प्रिय भक्तांनो, लक्षामध्ये ठेवा, पैसा कमवणे म्हणजे पैसा आयुष्यात आपल्याला आनंद देईल, पैसा आपल्याला हवी ती गोष्ट देईल, हे मात्र शक्य होईल. मात्र लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये जर तुम्हाला खरोखर आनंद प्राप्त करायचा असेल ना, आयुष्यामध्ये जेव्हा तुम्हाला प्रत्येक वेळी पूर्णपणे निस्वार्थपणे आयुष्य जगायचे असेल व सर्व काही आनंदी जग पाहायचे असेल, तर त्यासाठी भक्ता तुला सर्वप्रथम समाधान या शब्दाला तुझ्या आयुष्यामध्ये येऊ द्यायचे आहे. कारण लक्षात ठेवा, माणसाच्या अपेक्षा जेवढ्या वाढत असतात तेवढं काही वाढत नाही, मात्र माणसाच्या अपेक्षा दिवसेंदिवस वाढत असतात. हे जग असे चालू आहे भक्तांनो की यामध्ये प्रत्येकाला पैसा कमवता कमवता हे मात्र नक्की समजतच नाही की त्यांचं आयुष्य सध्या कुठे जात आहे आणि कशा पद्धतीने त्यांचे आयुष्य संपत आहे. मात्र प्रेमळ भक्ता, मी आज तुला सांगितलं आहे की पूर्णपणे पैसा जरी तुझ्याकडे असला ना तरी मी तुला दिलेली आयुष्य जगण्यासाठी जी मर्यादा आहे याकडे कोणत्याही परिस्थितीमध्ये दुर्लक्ष करू नका. हे मात्र नक्की सर्वप्रथम खरे आहे बरं का. कारण भगवंतांचे चरण नक्की पकडणे म्हणजे या जगातील प्रत्येक सुखांना पकडणे, प्रत्येक आनंदांना पकडणे असे असते. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये मामांचे पाय पकडा म्हणजे मामांची भक्ती करा. निस्वार्थ मनाने केलेले नामस्मरण, निस्वार्थ मनाने केलेले भगवंतांची भक्ती कधीही व्यर्थ जात नसते. भक्तांनो, विश्वास ठेवा, मामांची शक्ती जी आहे ती तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. काळजी करू नका. प्रत्येक वेळी दुःख जरी आले ना तरीही भ्यायचे नसते, कारण हे देवी शक्ती मामांची जी आहे ना ती तुमच्या पाठीशी आहे, हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. प्रिय भक्तांनो, देव सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता, एक गोष्ट लक्षात घे, श्रीमंत होण्यासाठी नेहमी तुमच्या मुलांना व मुलींना शिकवू नका, तर त्यांना आनंदी राहण्यासाठी शिकवा बरं का. हे तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ असेल, ज्यामुळे तुम्ही मोठे झाल्यानंतर व तुमची लेकरं मोठी झाल्यावर नक्की त्यांना वस्तूंचं महत्त्व मु आणि मूल्य कळेल आणि नक्कीच त्यांची किंमत कळणार नाही. प्रिय भक्तांनो, आजच्या या युगामध्ये प्रत्येक आई वडील आपल्या नक्कीच लेकरं बाळांना सर्वप्रथम पैशाचे महत्त्व समजवत आहेत. मात्र लक्षात घ्या, जी मी त्यांच्या नशिबी लिहिलं आहे ना ते मात्र प्रत्येकाला नक्की भेटणार आहे. ती कुठेही कोणी काही जरी केलं ना, मी जे काही माझ्या भक्ताच्या नशिबी लिहून ठेवलेलं आहे ते मात्र त्यांच्या हातून व त्यांच्या जीवनातून कोणीही नक्की घेऊ शकणार नाही. फक्त आणि फक्त त्यासाठी मेहनत करावी लागते, हे देखील तितकंच खरं आहे. म्हणून प्रेमळ भक्तांनो, एक गोष्टीचे भान असू द्या, जर तुमच्या मुलांना तुम्ही सर्वप्रथम निस्वार्थ मनाने भगवंतांची भक भक्ती कशी करावे, निस्वार्थ मनाने प्रत्येक नक्की मोठ्यांचा आदर कसा करावा व सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला भगवंतांनी जे काही दिलेलं आहे सर्वप्रथम याच्याकडे पाहण्याची प्रत्येकाला सवय असावी. अन्यथा किती जरी तुम्ही नक्की सोन्याला बघितलं ना तरीही ते तुमच्याकडे येणार नाही. याचा अर्थ समजून घ्या भक्ता, लक्षात ठेव नेहमी, जर तू प्रत्येक वेळी कोणाचेही आयुष्य पाहशील आणि त्यासारखे आयुष्य नक्की तुला जगायचे असेल तर सर्वप्रथम तुला नक्की मेहनत घ्यावी लागेल व सर्वप्रथम तुला त्यासाठी नक्की कष्ट घ्यावे लागेल. मात्र माझे मत सर्वप्रथम एक आहे की ज्याच्या जेवढं नशिबी आहे तेवढं मात्र त्याला नक्की मिळतं, हे मात्र खरं आहे. नशिबापेक्षा जास्त मिळत नसतं. मात्र लक्षात घ्या, नशिबात जे काही मी प्रत्येकाच्या लिहून ठेवलेलं आहे ते त्याचे नक्की कुलूप उघडण्यासाठी तुम्हाला एक पर्याय दिलेला आहे, कष्ट. भक्तांनो, एकेकाळी मी भगवंतांच्या मंदिरात गेलो व भगवंतांना विचारलो, हे भगवंता, तुझ्यामध्ये अपरंपार अशी शक्ती आहे ना, तुझ्यामध्ये सर्व शक्त्या विराजमान आहेत व तू प्रत्येकाला गरिबीपासून श्रीमंत बनवतो, आजारी व्यक्तीला नक्की तंदुरुस्त बनवतो. तू काय करू शकत नाही? तुझ्या विचाराशिवाय, तुझ्या मनाशिवाय झाडाचे पानही हलू शकत नाही. मग तू प्रत्येक भक्तांची इच्छा पूर्ण का करू शकत नाही? त्यावेळी भगवंतांनी मात्र मला एकदम खळखळून असून उत्तर दिलं, अरे माझ्या प्रेमळ भक्ता, एक गोष्टीचे लक नेहमी लक्षात असू दे, ती म्हणजे माझ्या जर हातात सर्व काही देण्यासाठी असले असते ना, मग मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, गरीबाला दान आणि शेतकऱ्याला पीक हे मात्र नक्कीच पूर्णपणे प्राप्त होण्यासाठी कष्ट करावे लागणार नाहीत. म्हणून मी सर्वप्रथम कष्ट हा पर्याय दिलेला आहे. आणि सर्वप्रथम भक्ता, हे बघ, जर तू तुझा नक्कीच मित्र असो, शेजारी असो व तुझ्या आजूबाजूची कोणतीही व्यक्ती असो, ती जर या सध्याच्या युगामध्ये नक्की श्रीमंत होत असताना व पूर्णपणे आनंदी व सर्व ध्येय प्राप्त करत असताना आज जर तुला दिसत असली ना भक्ता, मग एक गोष्टीचे भान असू दे. एकेकाळी त्या व्यक्तीकडे जाऊन बस व त्या व्यक्तीला सर्वप्रथम तू विचार की तुझ्या संघर्षाचा काळ कसा होता. हे बघ, आयुष्य पुरणार नाही इतकं तो व्यक्ती तुला मात्र नक्कीच खऱ्या अर्थाने त्याचा संघर्षाचा काळ सांगेल. म्हणून लक्षात ठेव, मी प्रत्येकाला हवी ती इच्छा त्यांची पूर्ण करत असतो. मात्र त्यासाठी सर्वप्रथम मी कष्ट हा पर्याय प्रत्येकासाठी ठेवलेला आहे बरं. म्हणून भक्तांनो, एक गोष्टीचे भान असू द्या, जेवढे मोठे ध्येय तुम्हाला गाठायचे आहे, जेवढे काही तुम्हाला सुख प्राप्त करायचे आहे, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये, अर्थात बोलायचा प्रश्न जर झाला ना भक्तांनो, तर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कशा पद्धतीने राहता हे आम्हाला नक्की ठाऊक असते. म्हणून लक्षात घ्या, पाप करत असताना देवांकडे पाहावे, नक्कीच जीवनामध्ये सुधार बसेल असं समजू नका की भगवंत आपण प्राप्त नक्की पाप करत असताना, काहीतरी वाईट कर्म करत असताना मात्र भगवंत आपल्याकडे पाहत नाही. म्हणजे नक्की भगवंत या जगामध्ये वाईटांचीही साथ देतो असं अजिबात नसतं बरं का.
कारण भगवंत वेळेवर चढत असतो. भगवंत नेहमी वेळ आल्यानंतर प्रत्येक गोष्ट देत असतो आणि घेती असतो. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी कर्म चांगले कराल तर त्याचे कर्मचे फळ नक्कीच तुम्हाला उशिरा का होईना चांगलेच भेटतील. आणि कर्म वाईट कराल ना, मग मात्र एक लक्षात घ्या, जितकी वाईट तुम्ही कर्म केला आहात त्यापेक्षा दुप्पट तुम्हाला त्याचे फळ नक्की भोगावे लागतील. नेहमी मन बुद्धी यांच्यात नक्की संघर्ष सुरू झाल्यानंतर मात्र तुम्ही तुमच्या मनाने ऐकावे. जेव्हाही तुमच्या मन आणि बुद्धी यांच्यामध्ये संघर्ष सुरू होत असते तेव्हा मनाचे ऐकल्यानंतर नक्की काही ना काही प्राप्त नक्की होईल. माझ्या प्रेमळ भक्ता, जीवन मूल्य ही बोटांच्या ठशांसारखी असतात, ती कुणाचीच समान नसतात. पण तुम्ही जे काही करताना त्यावरती ती नक्की उमटली जातात. संसारातल्या प्रत्येक व्यक्तीची सुखाची कल्पना, सुखाच्या जागा, सुखाची साधनं व ही वयारू वयानुरूपी काळानुसार नक्की निरनिराळी असतात. आणि प्रत्येकजण त्याच्या कल्पनेतल्या सुखामध्ये पळतोही बरं का, पण संसार टिकतो कसा हे मात्र प्रत्येकाला माहिती नसते. लक्षात घ्या, धन आले म्हणजे कुटुंब नक्की चांगले झाले हे तितकेच खरे नाही. कारण लक्षात घ्या, जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये पूर्णपणे आनंदी राहायचे असेल तर समाधान हा सर्वप्रथम मार्ग तुम्हाला निवडावा लागेल. मग मात्र तुम्ही नक्की समाधानी राहाल. म्हणून संसार कशा पद्धतीने टिकवावा हा प्रश्न जर असेल ना, तर सर्वप्रथम दुःख जेव्हा सगळ्यांचं एकच होतं तेव्हा घर उभं होत राहतं. म्हणजे भक्तांनो, जेव्हा मी तुमच्या जीवनामध्ये दुःख आणत असतो ना, तेव्हा मात्र तुम्हाला काळजी करायची नाही, अजिबात चिंता करायची नाही. तेव्हा तीच सर्वप्रथम वेळ असते जीवनामध्ये सर्व काही प्राप्त करण्याचे. म्हणजे मी त्यावेळी तुम्हाला सर्वात मोठी संधी दिलेली असते काही ना काही करण्याची. म्हणून प्रेमळ भक्ता, ज्या प्रकारे प्रेशर कुकरला वाफ अनावर झाली की शिट्ट्या नक्की वाजत राहतात, त्या प्रकारे उरलेली वाफ आतल्या आत जिरून जाते. बाकीचे तसंच नक्की पूर्णपणे असते व प्रत्येक व्यक्तीचेही असते. तू तुझ्या आयुष्यात खूप काही नक्की तुला मिळतं, पण बऱ्याच वेळा ज्या कारणांसाठी ही धडपड तू करतो ना भक्ता, ती नक्की कारणांचं शेवटी तुझ्याबरोबर राहत नाही. मग राहून राहून मनामध्ये येतं, काही नव्हतं तेव्हाच सुखी होतो. लक्षात घे, जेव्हा तू सर्वप्रथम भरपूर काही कमवशील ना भक्ता, त्यावेळी मात्र तुझ्या शेवटच्या श्वासाला तुला लक्षात येईल, आनंदी जगलो असतो व काही माझ्याकडे जेव्हा नसते तेव्हा नक्की माझ्या आयुष्याला मी समजून घेतलो असतो. म्हणून प्रेमळ भक्ता, सर्वप्रथम लक्षात घे, ज्या पद्धतीने तुला आयुष्य आनंदी जगायचं आहे ना, त्यासाठी तुला सर्वप्रथम आनंदी जगणे हा सर्वात उत्तम व चांगला पर्याय आहे. मित्रांनो, असेच भगवंतांचे भक्तिमय संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येकामध्ये सहनशीलता असणे गरजेचं असतं आणि हास्य हे यशस्वी व्यक्तीचे दोन महत्त्वाचे गुण असतात आणि ते दोन महत्त्वाचे गुण जर प्रिय भक्ता तू लक्षात घेतले ना तर नक्की ते तुझ्यासाठी उत्तम राहील. कारण हास्य त्याचे प्रश्न दिसू देत नाही, तर सहनशीलता प्रश्न निर्माणच करत नाही. म्हणून लक्षात ठेव, कसलीही अडचण जरी आली ना बेहू नको, कारण मी तुला एक गुप्त गोष्ट सांगू शकतो. भक्ता, लक्षपूर्वक ऐक. जर तुझे कर्म चांगले असतील, तू प्रत्येक वेळी चांगले कर्म केले असतील ना, तर नक्की तुझ्या जीवनामध्ये आत्ता जर नक्की दुःख आले असतील तर त्या काळामध्ये भेहू नको, स्वतःला जास्त दोष देऊ नको, कारण ती सर्व दुःख मी स्वतः तुझ्या जीवनात आणलेली आहेत. होय, थांब, पूर्ण ऐकून जा. लक्षात घे, जीवनामध्ये मी तुझ्या दुःख आणली आहेत, ती दुःख तुला रडवतील, मात्र कोणत्या प्रकारची इजा तुला करणार नाहीत. फक्त लक्षात घे, त्या दुःखांपासून तुला अनुभव घ्यावे लागेल व त्या दुःखांना पूर्णपणे तुला नक्की दूर का नक्कीच पूर्णपणे काढावे लागेल व आयुष्यामध्ये सर्वात मोठे यश तेव्हा मात्र तू प्राप्त करू शकतो. भक्ता, लक्षात घे, प्रत्येक दुःखामागे असतं अनुभव व शिक्षण आणि हे प्राप्त करण्यासाठी मात्र तुला सर्वप्रथम नशीब लागतं. दुःख आल्यानंतर भक्तांनो रडू नका, तर त्या प्रत्येक दुःखांना सामना नक्कीच सामना करण्याची व दोन हात करण्याचे आपल्यामध्ये बळ असू द्या व प्रत्येक दुःखांचा सामना केल्यानंतर मात्र मित्रांनो भगवंत नक्की तुम्हाला साथ देतील आणि भगवंत तुमच्यावर देखील निस्वार्थ प्रेम करतील. मित्रांनो, जर तुम्हीही बाळूमामांचा आजचा हा भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी पूर्ण वेळ दिलेला असेल ना तर धन्यवाद. भेटूया पुढील एका नवीन संदेशाद्वारे. नक्की प्रत्येक मामांच्या भक्तांकडे हा संदेश शेअर करा. संदेश शेअर केल्यानंतर प्रत्येकांना संदेश नक्की शेअर केल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये टाईप करा, होय देवा, होय गुरुमाऊली, आम्ही तुझं बाळ आहो. नक्की टाईप करा. धन्यवाद.